कुरुंदवाडमधील ढेपणपुर मशिदीमध्ये हिंदू मुस्लिम समाज एकत्रित येऊन मोहरम, शिवजयंती, श्री दत्त जयंती, गणेश चतुर्थी साजरी करून समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला आहे. सध्या मोहरम सुरू आहे आणि यानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे या मशिदीमध्ये हिंदू मुस्लिम समाजानं एकत्र येऊन जिमजिम साहेब पिराची स्थापना प्रतिष्ठापना केली आहे. मोहरम निमित्त 5 दिवस सर्व समाज एकत्रित यांचे रोज दर्शन घेतात. 7वी, 8वी, 9वी दिवशी नैवेद्य अर्पण करतात. तसेच जे नवस बोलतात ते सवारीला पटका अर्पण करतात. तसेच येथे 9वी दिवशी परंपरेप्रमाणे खाई खेळतात. यामध्ये येथील हिंदू मुस्लिम तरुण आगीच्या निखाऱ्यावरून चालत जातात. हा श्रद्धेचा भाग असल्यामुळं यातून त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, हे विशेष आहे. आता जसा मोहरम साजरा केला जातोय तशाच उत्साहात येथे श्री गणेश चतुर्थी, शिवजयंती, श्री दत्त जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. एखाद्या वर्षी मोहरम व गणेशोत्सव एकदमच येतो. अशावेळी दोन्ही देवतांची प्रतिष्ठापना करून सामाजिक ऐक्य राखलं जातं. यानिमित्त अतिरिक्त वायफळ खर्चाला फाटा देऊन रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आदी सामाजिक कार्यक्रमांसह लहान मुले, महिलांसाठी होम मिनिस्टरसारखे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. गेल्या 50-60 वर्षापासून सर्व सण एकत्रित साजरे केले जात आहेत. यासाठी येथील ज्येष्ठ नागरिक प्रभाकर दावदारे, हिंदूराव दावदारे, यासीन बागवान, महिपती जासूद, अप्पासो भोसले, राजाराम अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली येथील तरुण युवकांनी ही परंपरा पुढे सुरू ठेवली आहे. शिवजयंती, दत्तजयंती, गणेश चतुर्थी, मोहरम निमित्त प्रत्येक वर्षी महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं. याचा येथील हजारो भाविक लाभ घेतात. तसेच प्रत्येक संकष्टीला महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हिंदू मुस्लिम समाजाचं हे ऐक्य पाहून येथे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांनीही वेळोवेळी भेटी दिल्या. मोहरम कमिटीचे अध्यक्ष दीपक लोहार, शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली किरण मालगावे, जितेंद्र जासूद, भूषण चव्हाण, सागर भोसले, संतोष खोत, दशरथ खरपे यांच्यासह मंडळातील 60 ते 70 कार्यकर्ते आपली शेती, नोकरी, व्यवसाय सांभाळून विशेष परिश्रम घेऊन सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतायत. येथे श्री दत्त मंदिर व मशीद एकाच ठिकाणी आहेत. मात्र आजपर्यंत कोणत्याही कारणास्तव येथे वादविवाद निर्माण झालेले नाहीत. सर्व हिंदू मुस्लिम समाज आजतागायत गुण्यागोविंदाने राहत आहेत. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.